पावसाळी दिवसांमध्ये रानभाजीतला हा अळूच्या पातळ भाजीचा बेत अगदी घराघरांमध्ये केला जातो. आता बऱ्याच जणांची अळूची पातळ भाजी बनवल्यानंतर तोंडाला थोडीशी खाज वगैरे येते किंवा मिळून येत नाही, एकसंध भाजी होत नाही. आता आज मी तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये मस्त आंबट गोड तिखट चटपटीत चवीची फायबर्स आणि कॅल्शियमने भरपूर अळूची पातळ भाजी घरामध्ये कशी बनवायची त्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. अजिबात खाताना तोंडाला खाज येणार नाही, शिवाय अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही जर पहिल्यांदा ही भाजी बनवत असाल तर तुमच्या माहितीसाठी सांगते, अळूची दोन प्रकारची पानं आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध असतात. एक तर भाजीची मिळतात आणि दुसरी म्हणजे वड्यांची. आता दोन्ही पानांमध्ये बऱ्यापैकी फरक असतो. तुम्ही इथे बघू शकता, आपण इथे भाजीची पानं घेतलेली आहे. भाजीची पानं हलक्याशा गडद पोपटी रंगावर, पानं हातामध्ये घेतलं की छान हलकी वाटतात आणि हातावर थोडीशी चोळून बघितलं की अगदी पेपराप्रमाणे किंवा कागदाप्रमाणे अगदी पातळ असतात. तर अशी ही आपण भाजीची पानं घेतलेली आहे. सध्या पावसाळा सुरू आहे, बाजारामध्ये रानभाजीतला हा अळूचा प्रकार म्हणजे वड्यांची पानं किंवा भाजीची पानं अशी ही दोन्ही प्रकारची पानं आपल्याला उपलब्ध होतात. जर तुम्हाला वर्षभर बनवायचं असेल आणि भाजीची तुम्हाला ही पानं भेटली नाही तर वड्यांची पानं वापरून तुम्ही अगदी सारख्याच पद्धतीने ही भाजी तयार करू शकता. तर अशी ही साधारणतः एक 20 पानं आपण छोटी छोटी आकाराची घेतलेली आहे. आता सिम्पली काय करायचं माहिती आहे का, बाजारामधून पानं आणली की याला मिठाच्या पाण्यामध्ये एक तासभर आपल्याला भिजत ठेवायचं आहे. म्हणजे याला छोटा मोठा कचरा, छोट्या मोठ्या आळ्या वगैरे असतात, सगळ्या स्वच्छ होऊन अगदी हायजिनिक पानं आपल्याला भाजी बनवण्यासाठी तयार मिळतात. आता काय करायचं, इथे पानं आपण अगदी छोटी छोटी घेतली तर याचा देठ अगदी कोवळा असल्यामुळे फक्त कैचीने किंवा सुरीने आपण हे कापून घेणार आहोत. जर अगदीच मोठी मोठी पानं असतील तर तुम्ही थोडीशी देठं जास्त निभार असतील ते आपल्याला काढून टाकायची आहे. तर याच पद्धतीने सगळी पानांची देठं आपण काढून घेतलेली आहे आणि एकावर एक अशी सगळी पानं आपण रचून घेतलेली आहे. अशी सगळी पानं रचून घेतली की भाजी कापण्याची तुम्हाला एक सोपी पद्धत दाखवते. म्हणजे तुमची जरी भरपूर पानं असतील तर एका वेळेस तुम्ही अशी भाजी छान चिरून घेऊ शकता. अशी आपण याची छान पुरचुंडी करून घेतलेली आहे. अगदी सगळी पाने एकत्र बांधायची आणि अशी छान आपण याचा रोल करून घेतलेला आहे मस्त घट्ट, आणि एका वेळेस अशी छान बारीक जमेल तितकी आपण ही भाजी चिरून घेणार आहोत. आता तुम्ही जर सिंगल सिंगल पानं चिरून घेतली तर त्याला बराच वेळ जातो, तर या पद्धतीने तुम्ही भाजी नक्की चिरून बघा. तर असा हा संपूर्ण रोल चिरून घेतला की सगळी चिरलेली भाजी पुन्हा एकसंध करायची आहे आणि अशी ही छान बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. भाजी जितकी तुम्ही बारीक चिराल तितकी भाजी शिजायला वेळ अगदी कमी लागू शकतो. सगळी भाजी अशी छान आपण चिरून घेतलेली आहे. भाजी चिरून झाली की एका भांड्यामध्ये काढून घेतली. आता भाजीबरोबर देठं सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे, कारण भाजीपेक्षा त्याच्या देठामध्ये स्वाद आणि मस्त त्याला छान दाटसरपणा येतो.
तर सुरुवातीला ये भाजीची देठांची जी साल असतात ना ती हाताने आपल्याला काढून टाकायची आहे, कारण ही अशी थोडीशी कचकच किंवा थोडीशी करपट भाजी लागू शकते. अशी ही सगळी आपल्याला देठं काढून घ्यायची. जर देठं अगदीच कोळी कोळी असतील तर न अशी याची सालं काढता डायरेक्ट चिरून घेतली तरीसुद्धा चालू शकतील. सगळी देठं आपण अशी सगळी याची सालं काढून घेतली, दोन्हीकडची साईड्स आपल्याला कापून घ्यायचं आहे आणि मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये ही देठंसुद्धा आपण छान चिरून घेतलेली आहे. पहिली गोष्ट भाजी चिरायची कशी, दुसरी गोष्ट म्हणजे भाजीबरोबर देठंसुद्धा घेतली जातात. तुम्ही जर पहिल्यांदा ही भाजी करत असाल तर हे दोन्ही आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. भाजी चिरून झालेली आहे, आता आपल्याला ही छान शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी कुकर घेतलेला आहे. एक 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये मस्त तुमची भाजी तयार होते. आता घरातल्या एखाद्या कोणत्याही वाटीच्या प्रमाणाने इथे आपण अर्धी वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. जर तुमची भाजी आणि देठं 5 कप असतील किंवा 6 कप असतील तर त्याला साधारणतः अर्धा कप आपण इथे चणा डाळ वापरलेली आहे. चणा डाळ आपण इथे कच्चीच वापरलेली आहे. चण्याची डाळ तुम्हाला चालत नसेल तर याऐवजी मुगाची डाळ किंवा थोडी थोडी मिश्र डाळ अर्धी वाटी तुम्ही इथे वापरली तरी सुद्धा चालू शकेल. पारंपरिक पद्धतीत चणाची डाळ वापरूनच ही भाजी तयार केली जाते. एक 2 ते 3 पाण्याने डाळ आपण छान चोळून चोळून धुवून घेतलेली आहे. डाळ स्वच्छ धुतल्यानंतर आता ज्या वाटीने तुम्ही भाजी किंवा डाळ मोजून घेतलेली होती ना, अगदी त्याच वाटीने पाव वाटी किंवा एक मूठभर आपण इथे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे आपण इथे अजिबात भिजत वगैरे घातलेले नाही, असेच वापरलेले आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. ते आपण 2 ते 3 लसणाच्या ठेचून पाकळ्या घेतलेल्या आहेत. असं डाळ आणि भाजी शिजत असताना यामध्ये 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या घातल्या की भाजीला चव अगदी छान येते. आता यामध्येच देठ आणि बारीक चिरलेला आपण अळूसुद्धा घालणार आहोत. आता यामध्ये आपल्याला भाजी शिजण्यासाठी पाणी घालायचं आहे. आता पाणी आपल्याला किती घालायचं आहे तर भाजी व्यवस्थित बुडेल किंवा साधारणतः एक तांब्याभर आपण यामध्ये पाणी घातलंय. कमीत कमी पाण्यामध्ये भाजी व्यवस्थित आणि लवकर शिजायला मदत होते, इतकं लक्षात ठेवायचं आहे. खूप जास्त पाणी घातलं की भाजी शिजायला थोडासा जास्त वेळ लागू शकतो. तर भाजी व्यवस्थित बुडेल इतपत आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे. कुकरचं झाकण लावायचं आहे आणि साधारणतः 3 ते 4 शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत. आता तुमच्या कुकरला भाजी शिजायला जसा वेळ लागतो त्यानुसार तुम्हाला याच्या शिट्ट्या घ्यायच्या आहेत. गॅस मध्यमच ठेवलेला आहे आणि 4 शिट्ट्या आपण याच्या काढून घेतलेल्या आहे. कुकर संपूर्ण कोमट झाला तरच याचं झाकण काढायचं आहे, नाहीतर भाजी किंवा डाळ आतमध्ये कच्ची राहण्याची शक्यता असते. कुकरच्या शिट्ट्या होऊन कुकर थोडासा कोमट झाला की याचं झाकण उघडून बघितलेलं आहे. बघू शकता भाजी आणि डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. पाणी व्यवस्थित घातल्यामुळे अशी ही छान भाजी एकसंध होऊन आपली छान भाजी शिजून तयार झालेली आहे. थोडीशी पळीनेच आपल्याला अशी ही मऊ करून घ्यायची आहे. तर अशी ही छान एकसंध भाजी झालेली आहे. आता भाजीला एक सारखापणा येण्यासाठी किंवा छान दाटसरपणा येण्यासाठी इथे आपण एक चमचाभर चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही मूग डाळीचं पीठ असेल ते वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. आणि पुन्हा आपण छान असं हे घोटून घेणार आहोत. तर असं हे आपण छान तयार केलेलं आहे. आता याला आणखीन छान चविष्ट मस्त होण्यासाठी याला एक छान फोडणी देणार आहोत. भाजीला फोडणी देण्यासाठी एका भांड्याला गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक पळीभर आपण तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये अगदी पाव चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी छान फुलू द्यायची आहे, नाहीतर थोडीशी कचकच लागू शकते.
तर इथे मोहरी छान फुललेली आहे. आता यामध्येच अगदी पाव चमचा किंवा 10-12 मेथीचे दाणे घालणार आहोत. मेथी दाणा घातल्यामुळे भाजीला चव अगदी छान येते. मेथी छान लालसर झाली की यामध्ये अगदी पाव चमचा जिरं घेतलेलं आहे. जिरं छान फुललं की यामध्ये एक सुकी लाल मिरची घेतलेली आहे, 8-10 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे, 10 ते 12 खलबत्त्यावर ठेचून लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता अगदी मंद आचेवर 1-2 मिनिटं फोडणी मस्त लालसर रंगावर किंवा छान यातून सुगंध येईपर्यंत आपण परतून घेतलेली आहे. असं छान हलकासा बदामी रंगावर लसूण झाला की यामध्ये अगदी पाव चमचा आपण इथे हिंग पूड घेतलेली आहे, अगदी पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि अर्धा चमचा किंवा आवडीप्रमाणे तिखट घालायचं आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि पुन्हा काही सेकंद आपण ही फोडणी अगदी मंद आचेवर छान करून घेतलेली आहे. तर अशी ही खरपूस सुगंधित तुमची फोडणी तयार झालेली आहे. अशी छान फोडणी झाली की भाजीला चव अगदी छान येते. आता यामध्ये शिजलेली डाळ आणि आपण इथे अळू घातलेला आहे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. भाजी तुम्हाला जितकी पातळ किंवा दाटसर लागत असेल त्यानुसार तुम्हाला यामध्ये पाणी घालायचं आहे. चवीनुसार आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. भाजी खाताना घशाला खाज येऊ नये किंवा भाजी छान चटपटीत चवीची तयार होण्यासाठी इथे आपण अर्धी वाटी चिंचेचा कोळ घेतलेला आहे. हा चिंचेचा कोळ आपण घरामध्ये चिंच भिजवून तयार केलेला आहे. तुम्ही रेडीमेड वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. थोडासा गूळ घालणार आहोत, म्हणजे मस्त आंबट तिखट चटपटीत चवीची तुमची ही अळूची भाजी तयार होईल. आता ही मोठ्या आचेवर छान आपण एकजीव करून घेणार आहोत. आता बघू शकता तुम्हाला भाजी थोडीशी आणखीन पातळ हवी असेल तर पाणी तुम्ही थोडंसं इथे वाढवू शकता. मोठ्या आचेवर झाकण अर्धवट लावायचं आहे आणि साधारणतः एक 5 मिनिटं आपण याला छान उकळून घेणार आहोत. असं केलं की सगळी भाजी छान एकजीव होते आणि भाजीला चव अगदी छान येते. यामध्ये आपण डाळीचं पीठ घातल्यामुळे मस्त शिजवून घेतल्यामुळे भाजीला छान दाटसर पण आलेला आहे. असं छान झालं की आपण गॅस बंद केलेला आहे. सगळ्या घरात मस्त छान सुगंध भाजीचा पसरलेला आहे. अळूच्या पानांमध्ये किंवा अळूच्या भाजीमध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम्स आणि फायबर्स असतात, जे आपल्या पोटाच्या आरोग्यासाठी नेहमी उत्तमच. चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर तुम्ही ही भाजी खाऊ शकता. अगदी दुसऱ्या दिवशी जरी राहिली तरी भाजीला चव अगदी छान येते. तर भाजी नक्की करून पहा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा आणि आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.